नमस्कार, मी धनंजय ढोणे, पोलीस निरीक्षक, संभाजीनगर पोलीस स्टेशन, परळी, जिल्हा बीड. मान्य पोलीस अधीक्षक कावत सर, अप्पर पोलीस अधीक्षक तिडके मॅडम, उपविभागीय पोलीस अधिकारी शिंदेसाहेब यांच्या वतीने परळीकरांना आवाहन करतो की आता श्री गणेशाचं आगमन झालेलं आहे. श्री गणेशोत्सव आनंदात चालू आहे. सर्वप्रथम आपणा सर्वांना मी गणेशोत्सवाच्या शुभेच्छा देतो. उद्या महालक्ष्मीचं आगमन होणार आहे आणि महालक्ष्मीच्या आगमनाच्या अनुषंगाने परळीमध्ये राहणारे बाहेरगावचे जे लोक आहेत ते परत आपल्या गावी जाणार आहेत. आपल्या गावी जात असताना राहत असलेल्या घराला ते कुलूप लावून किंवा लॉक करून जाणार आहेत. त्यापूर्वी काही काळजी घेणं गरजेचं आहे. गावी जात असताना आपल्या घरातील जे दिवे आहेत किंवा बल्ब आहे ते चालू ठेवावा. त्याचबरोबर घरातील रोख रक्कम असेल किंवा मौल्यवान दागिने ते आपण सुरक्षित आपले बँकेचे लॉकर असेल तर त्या ठिकाणी ठेवावे आणि सोबत घेऊन जात असताना आपण प्रवास हा बसने करतो तर ज्या ठिकाणी गर्दी असेल त्या ठिकाणी काळजी घेणं गरजेचं आहे. शक्य असेल तर आपल्या घराला सी सी टी व्ही लावावे, जेणेकरून एखादी घटना झाली तरी पोलिसांना त्या तपास करताना त्याची मदत होणार आहे. त्याचबरोबर आता आपण श्री गणेशाचा उत्सव जो आहे तो आगमन जे झालेलं आहे त्या आगमनाच्या दरम्यान परळीकरांनी पोलिसांनी आवाहन केल्याप्रमाणे कुठल्याही प्रकारचा डॉल्बी डी जे लावलेला नाही. त्यांचं मी आमच्या सर्व सर्व वरिष्ठांच्या वतीने स्वागत करतो आणि गणेश विसर्जनाच्या वेळी देखील कोणी डॉल्बीचा वापर करणार नाही. ध्वनी प्रदूषणाचे जे कायदे आहेत त्या कायद्याचा सर्वजण आदर करतील आणि जे कोणी डॉ डॉल्बी किंवा डी जे लावतील त्यांच्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल. परंतु मला माहीत आहे की परळीकर शंभर टक्के आपल्याला सहकार्य करतील आणि हा जो यावर्षीचा दोन हजार पंचवीसचा गणेशोत्सव आहे तो डॉल्बीमुक्त होईल अशी मी सर्वांकडून आशा व्यक्त करतो आणि गणेशोत्सव आणि महालक्ष्मी सण याच्या अनुषंगाने पुनश्च एकदा आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.